पिकविम्यासाठी रविकांत तुपकरांसमवेत शेतकऱ्यांनी केलेल्या आंदोलनाला अखेर यश आले आहे. राज्यातील तब्बल चौसष्ट लाख शेतकऱ्यांना मोठा दिलासा देणारा निर्णय महाराष्ट्र शासनाने घेतला आहे. या शेतकऱ्यांच्या खात्यावर थेट पंचवीसशे पंचावन्न कोटी विमा नुकसान भरपाई जमा होणार आहे. शेतकऱ्यांनी गेल्या दोन वर्षात केलेल्या सातत्यपूर्ण मागणीचे आणि आंदोलनाचे हे यश आहे. याबाबत सत्ताधाऱ्यांनी श्रेय घेऊ नये, असे आवाहन तुपकर यांनी केले आहे. याबाबत तुपकर म्हणाले, ही रक्कम अदा करण्यास पिकविमा कंपनीने दीड वर्षे विलंब केला आहे. अतिविलंब झाल्यामुळे शेतकऱ्यांना व्याजाची रक्कम अदा करणे आवश्यक आहे. या विलंबास सरकार कारणीभूत आहे. त्यामुळे सत्ताधाऱ्यांनी आधी बारा टक्के व्याजासह पिकविमा रक्कम शेतकऱ्यांना मिळवून द्यावं, मगच श्रेय घ्या, असे थेट आवाहन त्यांनी केले आहे. प्रलंबित पिकविमा अनुदान, कर्जमुक्ती आणि सोयाबीन कापसाच्या भावासाठी तुपकर यांच्या नेतृत्वात बुलडाणा जिल्ह्यासह राज्यात ठिकठिकाणी विविध आंदोलने झाली. आठवडाभरापूर्वी देखील मुंबईत तुपकरांचे आणि शेतकऱ्यांचे अरबी समुद्रात सातबारा बुडवण्याचे आंदोलन गाजले. दरम्यान या पार्श्वभूमीवर आता शासनाने विमा कंपन्यांना देय असलेला प्रलंबित राज्य हिस्सा अनुदान म्हणून अठ्ठावीसशे बावन्न कोटी वितरित करण्यास मान्यता दिली आहे. या निर्णयामुळे मागील विविध हंगामांतील प्रलंबित नुकसान भरपाईची रक्कम शेतकऱ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यावर थेट जमा होणार आहे. ही प्रक्रिया लवकरात लवकर पूर्ण करण्याच्या सूचना विमा कंपन्यांना देण्यात आल्या असून शेतकऱ्यांना प्रत्यक्ष लाभ मिळणार असल्याचे कृषीमंत्री ॲड. माणिकराव कोकाटे यांनी सांगितले. या अंतर्गत खरीप दोन हजार बावीस आणि रब्बी दोन हजार बावीस ते तेवीस या हंगामासाठी दोन पूर्णांक सत्याऐंशी शतांश कोटी, खरीप दोन हजार तेवीस साठी एकशे एक्क्याऐंशी कोटी, रब्बी दोन हजार तेवीस ते चोवीस साठी त्रेसष्ट पूर्णांक चौदा शतांश कोटी आणि खरीप दोन हजार चोवीस साठी तेवीसशे आठ कोटी इतकी नुकसान भरपाई शेतकऱ्यांना वितरित होणार आहे. एकूण पंचवीसशे पंचावन्न कोटी रकमेचा लाभ राज्यातील चौसष्ट लाख लाभार्थी शेतकऱ्यांना मिळणार आहे. बुलडाणा जिल्ह्यातील एक लाख त्र्याऐंशी हजार सहाशे अठ्ठावन्न शेतकऱ्यांचाही समावेश आहे. अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.